या यशाला मोठा ल-, या लढ्याला मोठं यश प्राप्त झालेलं आहे. माझ्यासोबत काही वकील आहेत, काय सांगाल आजचा जो विजय आहे आणि आज मोठ्या उत्साहात गुलाल या ठिकाणी उधळण्यात?
हा मराठ्यांच्या एकतेचा विजय आहे. आपण जर गेल्या काही दिवसापासून पाहिलं असेल तर दिल्लीमध्ये सुद्धा Sudarshan न्यूजचे संपादक असतील यांच्या माध्यमातून एक मराठ्यांची एकजूट दाखवण्याचं काम मागच्या अधिवेशन काळामध्ये झालं. सगळ्या खासदारांना भेटण्याचं काम मराठा महासंघाच्या पदाधिकारी असतील, मराठा समाजाचे पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून झालं होतं. यापूर्वी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण झालं होतं आणि आज ही जी मराठा समाजाची ऐतिहासिक हा जो विजय आहे हा मराठा एकजुटीचा विजय आहे. यांनी आरक्षणाचा जो तिढा आहे तो आज अखेर सुटलेला आहे. मी मुख्यमंत्री साहेबांचा देखील या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी मराठ्यांचा प्रश्न समजून घेतला आणि त्याला योग्य वाट काढण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे.
निश्चितच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं बी अभिनंदन या ठिकाणी मराठा बांधवांकडनं करण्यात आलेलं आहे. राजगुरुनगरमध्ये खूप मोठी सभा जरांगेंची आपण घेतली होती आणि कुठेतरी त्या सभेचं सुद्धा यश म्हणावं लागेल.
हो, निश्चित हे सर्व मराठा समाजाचं यश आहे. फार छोट्या लहानपासून तर मोठ्यांपर्यंत अण्णासाहेब पाटलांनी चालू केलेला हा लढा शेवटी जरांगे पाटलांना यश आलं, सगळ्यांचं सहकार्य लाभले, त्याबद्दल निश्चित सर्वांना धन्यवाद.
निश्चितच अण्णासाहेबांनी चालू केलेला हा लढा जो आहे तो जरांगे पाटलांकडून या ठिकाणी पूर्ण होताना दिसत आहे आणि ओबीसी मधूनच मराठा समाजाला आज आरक्षण देण्याची जी घोषणा जे राजपत्र आहे ते राज्य सरकारकडून देण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan मराठी, नवी मुंबई.